मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले आहे. मात्र ओबीसी आंदोलक दत्तात्रय आनंतवार यांनी मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी मागील 10 दिवसापासून कवाना या गावी आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या समर्थनात ओबीसी बांधव पूर्ण रस्त्यावर उतरले आहेत. तसेच मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये, दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करावे अशी मागणी ओबीसी बांधवांनी केली आहे.
गेल्या 10 दिवसापासून अनंतवार हे कुणबी प्रमाणपत्र रद्द करावे या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज तामसा शहरामध्ये संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवून तामसा व्यापाऱ्यांनी आणि गावातील लोकांनी, ओबीसी समाजाने जे त्यांना प्रतिसाद दिलेला आहे आणि अनंतवार यांच्या उपोषणाची शासनाने तात्काळ दखल घेऊन याच्यातून कोणता तरी मार्ग काढावा, कारण त्यांचा उपोषणाचा आजचा 10वा दिवस आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी हीच आमची अपेक्षा आहे.